So hello guys, welcome back. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये. नाव Rushikesh Patil blogging channel. Good morning. इथं वाजलेत बघू शकता बघा, 6:30 झाले सकाळचे. आता आपण चाललो हा ब्लॉग स्पेशली आजच चालू होतो आहे आणि खूप दिवसांनी ब्लॉग येते हा. तर चाललो आपण, तुम्हाला थांबेवर समजलं असेल कुठे चाललो आहे ते. चाललो आहे ते आता आपण चाललो पंढरपूरला आणि तिकडनं अक्कलकोट, तुळजापूर, त्यानंतर कोल्हापूरला पण जायचं आहे. तर तुम्हाला ब्लॉग मोठा बघायला भेटेल किंवा दोन पार्टमध्ये, तर तुम्ही बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. 30 सबस्क्राईब आहे की 200 सबस्क्राईबला काहीतरी, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि भावा सपोर्ट करा. आणि तुम्हाला चाललो मी इथं गावामध्ये चपात्या आणायला ऑर्डर दिलेली, तर तुला भेटतो पुढे. इथं बघा पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. इथं पण इथं बॅग आहे, इथे एक बॅग आहे, इथे एक बॅग आहे, इथे एक बॅग आहे. आणि आई आले तर मम्मी उपासना करायला बसले. इथं गाणं सकाळी सकाळी, बाप्पा बाहेर उभे आहेत. हॅलो हॅलो, इथं बघा दोन फिल्डर आपल्याबरोबर, एक बाचीस आहे, एक मावशी पोर आहे, दोघी पण आल्यात पंढरपूरला जायला. काहीच बघा आता चाललोय आम्ही गावामध्ये आणि त्यांना थंडी लागते बघा, किती थंडी पडली बाई आपल्याकडे, फुल थंडी पडले. छोटे छोट्या घालून आल्यात बाई सगळी, फुल थंडी आहे आपल्याकडे. आता तिकडे गेलं की थंडी आहे ते पण बघावं लागेल. आणि आपल्यासोबत बरेच जण आहेत, आपले सगळे नातेवाईकच आहेत सगळे. आणि तिच्या दोन मैत्रिणी आहेत आपल्या पंची, त्या पण आपल्या इथून, बाकी गेसवरून बाकी पब्लिक आहे. तर भेटूया आपण तुम्हाला पुढे. सो काहीच तर डायरेक्ट आता आलो घरी. मंदिर पाय पडा, कुठं जायचं आपण पाय पडतो मंदिरामध्ये. तर आलो मंदिरामध्ये, जे दोघी पण आपल्यासोबत आहेत. मंदिरामध्ये पाय पडू आणि लगेच निघू, घरी जाऊ, सगळे भरूया आणि लगेच निघूया. जय मल्हार, एलकोड एलकोड, जय मल्हार. तर काही तिथं आलो मंदिरात.
दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार आणि कुंडले मोती. दिव्याला पाहुणी नमस्कार. देवाची आज्ञा नाही शिव ज्ञानवरायक सामर्थ सर्व माणसांना उंदर आयुष्य राहावं. दिवा सर्व देवापाशी उजेड सर्वांपाशी. जय जय ज्योती.
एलकोड एलकोड, जय मल्हार. आता इकडे निघालो, आता चाललो परत घरी. म्हणजे मध्ये पाय वगैरे पडलो जरा, एकदम फ्रेश वाटला. आता जाऊया घरी आणि भेटू तुम्हाला घरी जाऊन डायरेक्ट. काही बघायचं की किती धुका बसले, थंडी किती असेल बघा.
सो इथे निघालो आम्ही सगळे. बघा, इथं पप्पाने एक बॅग घेतली. मला आज ही एक बॅग घ्यायची मोठी, नाही ही मोठी घ्यायची.
काय खोटा बोलतो?
नाही, आम्ही ही आऊशी बॅग घेतली ना बोलतो मी, आवरी मोठी बॅग घेतली ना.
मी घेतले.
मम्मीने बघ कसली मोठी बॅग घेतली, बघ कसली मोठी बॅग खायची. ही नाही, इकडे इकडे बॅग खायची.
घेऊ का मी?
नको, ती बोलायला फक्त आता. काहीच तर आता बसलो रिक्षामध्ये, सगळ्या बॅगा नाही बघा, बाईक कोण नाही, एकटाच आहे मी. बाकी सगळी गेली रिक्षामध्ये दुसऱ्या दुसऱ्या. आणि चार रिक्षा गेल्यात, दोन <laughs> रिक्षा फक्त बॅगेनून ठेवल्यात, तर बाकी दोन रिक्षामध्ये माणसं गेलेत. एक रिक्षामध्ये पप्पा आहे बॅगेंच्या, एक मी आहे. तर बघू, स्टेशनला गेल्या भेटतो तुम्हाला. पोचलो स्टेशनला, चालले आता वरती. बघा, स्टेशनला पोचलो. आपल्या या दोघे जणी आहेत. हे बघा, बॅगा बघा, बॅगा. इथं आपण पोचलो कल्याण स्टेशनला आहे. बघा, आपली सगळी इथे जमल्यात. आता गाडी पण आपल्याला लागते आता. बघू इथं गाडी किती लागते आता. इथं आपली गाडी आलेली आहे इथे. बघा, गाडी आली. ही यांची गांगल झाली इथं. बॅग आपण गाडीमध्ये बसतो आणि तुम्हाला भेटतो, कारण की बॅगा चढवा लागतं आपल्याला म्हणून. तर काही झालो आता, फुल ट्रॉफिक जाम झाले पुढं. आम्ही इथे आहे, मागे बॅग घेतल्या आम्ही. चालेल. बघा, बसलो सगळे इथे. हे तोंड का हे इथे. येवा दोन उंदरा बसले ना वरती. बॅगा बिगा इथं ठेवल्या, बाकी तिकडे तिकडे दाखवायचं. बघा, इथं सगळी बसतात नाश्ता करायला. भाऊजी इथं बघा, बघा कसा एक ढाका बॅग आणि दिल्या बाई. हे दोघा इथं पंटर आपलं बाई, नाश्ता झालं नाश्ता. बाई, इथले घेऊन बसले, आका डबा घेऊन बस, डब्बा आका डबा घेऊन बसले. मग दोघीच बसल्या खायला. गाईस बघा, आई डायरेक्ट वरती धरली, डायरेक्ट वरती धरली. नाही, या बघा, या इथं बसल्या. तिसऱ्याला इथं तिकीट चेक करायला. हे शिंगा आल्या, शिंगा इथं एक आला. गाईस बघा, इथे मेहंदी करायला लावले. कुठं पण चालू होतं ना यांचं, या कुठं मेहंदी करायला लावलं बघ. गाईस, तर आता उतरलो आपण कुर्डवाडीला. बॅगा बॅगा घेतले, सगळे इथे जमल्यात. गाईस, तर आता आपण उतरलो आणि झालं आता इथे. आता इथे आपण जेवू जेवू आता स्टेशनवर जेवणार आहे. बघा, ते सगळे बॅगा लावू इथेच. हे बघ, इथे जेवू आता. इथून जेवू आणि मी इथून बघू रिक्षा रिक्षा आणि मग आहे पंढरपूरला भेटू पुढे. आणि बघा इथे भाऊजी, भाऊज्या, भाऊज्या काय आहे?
हा ही बघा. सो गाईज, तर बघा आता बसलो जेवायला आम्ही.
आता म्हणा दे.
बघा इथे बस आंबा पण आहेत, तर चाट मसाला सगळा आहे बघा. बरणी आणल्या डायरेक्ट, भाकरी चपात्या बघ, फ्राय राईस.
कांदा बिंदा कांदा.
इकडे सगळी बसल्या आणि भाजी आहेत. हे इथं मम्मी आहे, नाही इथं पप्पा जेवायला बसलेत. नाही आई इथं नाही, बघा इकडे बसल्या. तर झालं जेवण वगैरे झालं इथून. सगळे बघा सगळं साफसूफ केलं आम्ही, काय घाण ठेवले नाही. सगळे गेले. बॅग घेऊन चाललो सगळे वरती. तिकडनं इथं जाणार आणि त्या साईडला रिक्षा आहेत किंवा बघूया टॅक्सी विक्सी त्या पंढरपूर. तर भेटूया आपण पुढे. तो गाईज बघा इकडनं आपण रिक्षा घेतल्या. इकडे सगळी कोचकून कोचकून भरल्या नाही, नुसती सगळी कोचकून कोचकून भरल्या. गाईज बघा इथं आता आलो बस स्टँडच्या इथे, इथं कुरुडवाडीच्या. बघा आता बॅगा बॅग घेतो इकडनं, बसची वाट बघतो आता, तिकीट वगैरे काढतो. सो गाईज तर आता इथं आले पंढरपूर गाडी बस. इथं आम्ही सगळे चढतो इथे. बघा बघू आता बसा जागा भेटते का उभं राहून जायला भेटतो. सो गाईज तर आता आपण बसलो बसमध्ये, बेस्टीमध्ये, आणि तिकीट वगैरे काढले. बघा याच्यामध्ये इथे सगळं बॅगा इथे ठेवल्यात, वरती पण बॅगा ठेवल्यात, सगळी इथे बसले, इथं बसल्यात सगळी, अजून मागं पण आहेत, सगळी बसल्यात. आता डायरेक्ट भेटू पंढरपूरला.
हॅलो एव्हरीवन, ही बघा चंद्रभागा नदी. पोहोचलो आम्ही पंढरपूर मध्ये. कमी आहे सध्या पाणी, आम्ही आलो म्हणून.
काय उतरलो पंढरपूर बस स्टँडला. बघा सारखा गाडीचा बस स्टँड दिसतान. कायच पोचलो बघा पंढरपूर पोचलो आपल्या आगरी धर्मशालेवर. बघा आता पोचलो आणि बॅगा बिगा ठेवू आतमध्ये, रूमचं बघूया. तर काय इथे बघा रूम घ्यायला लावलाय. पहिले फोन केलेला होता आपण इथे बघा. गाईज तर आपण आलो वरती, 3 रूम घेतले आपल्याला आणि आता दाखवतो तुम्हाला कुठले कुठले रूम आहेत ते. हा एक रूम आहे, हा एक रूम आहे. इथे आपण बॅग देऊया आपली. तर झाड बिड मारायला लावली यावी लगेच. हा एक आपल्याला रूम आहे, हा जेंट्ससाठी आपण घेतला. इथे पप्पा आम्ही सगळे, बाकी लेडीजसाठी 2 रूम वेगळे घेतले आणि जेंट्ससाठी वेगळे घेतले आपण. तर बघू जरा फ्रेश बिश होऊ आणि कुठे जायचा प्लॅन बघू फिरायला, का दर्शन जायचं. भेटूया तुम्हाला पुढे. आता आम्ही निघालो नदीवर आंघोळ धुवायला, तर सगळे गेले खाली, तर आम्ही पण जातो. तर काहीच आता आम्ही पोचलो ऑलमोस्ट, बाजूलाच आहे आपल्या रूमच्या इकडनं दिसते चंद्रभागा नदी. मग दाखवतो मी वरतून गेल्यावर पण, आणि आता तिकडे गेल्यावर दाखवतोय. बघा पोचलो आपण तिकडे, भेटतो तुम्हाला पुढे येऊन. हे बघा इथं मम्मी बी सोडत आले.
अहो, दिवे घ्या ताई, सोडायला दिवे घ्या.
बघा इथं सगळे आंघोळ धुवायला आले.
ये जाम थंडी वाजते.
जाम थंडी वाजते ना बाई. याची अवस्था बघ, अवस्था. तेव्हा
मस्त वाटलंय बा, हात थरथरतात.
तेव्हा त्याची इकडे माझे चालले. इकडे आम्ही दिवस सोडायला लावले. आता आम्ही जातो सगळी. पण चालेल दिवस सोडायला. का तिघी बी 3 दिवस उरले. चांगला नवरा भेटेल यांना. बघा अजून पेटन म्हणजे चांगला नवरा भेटेल. सो गाईज, तर आपण मस्त तयार वगैरे झालो, आता चाललो दर्शनाला. तुम्हाला भेटतो खाली जाऊन दर्शनाला. पप्पा इथे लॉक लावत आहेत आणि भेटतो मग खाली. बघा इथं चाय प्यायला बसले सगळे आता. बघा इथं बघा आपण मग टिकली लावली मस्त आहे की. कसा दिसतोय जरा सांगा कमेंटमध्ये. काही बघा लाईन कुठून आहे बघा, कमीत कमी ना 3 ते 4 तास लागतील दर्शनाला. काहीच बघा, काहीच बघा लाईन बघा, फुल जाम लाईन आहे, जाम लाईन आहे. काही इथे फोन अलाउड नाही आहे, फोन अलाउड नाही इथे. बघू तर काहीतरी करायला लागेल, बघू काहीतरी करू आता. लाईनीला सगळ्या झुमका भाकरी सगळी इकडं, सगळ्या लाईनीन लाईनीन सगळीकडे लावल्या ना, सगळीकडे मागे पण लावल्या सगळीकडे. काहीच जाम जाम म्हणजे जामच गर्दी आहे. वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल म्हणून ऑफ सीझनला पण. बघूया किती टाइम लागतो आपल्याला. 17 त्यात त्यात सांगतो मी, बघू. गाईज बघा आम्ही आलो होता दर्शन करून. हे बघा समोरचं दर्शन तुम्हाला देतो मी एवढंच. आतने फोन आपल्याला ना केला अलाउड.